काय बोलाल सर?
मी ललित उर्फ बंटी शर्मा जळगाव लोकसभेचा अपक्ष रूपाने फॉर्म भरलेला आहे. मी तिसऱ्यांदा जळगाव लोकसभेला उमेदवारी करत आहे. माझी उमेदवारी शेतकऱ्यांसाठी, जळगाव जिल्ह्याच्या युवा बेरोजगारीसाठी आणि जळगाव जिल्ह्यातील कॉमन व्यक्तींच्या समस्येसाठी होती आणि राहील. आणि याचबरोबर जळगाव जिल्ह्यामध्ये अनेक समस्या आहेत. जबाबदार खासदारांनी आपली जबाबदारी योग्य रीतीने पार पाडली नाही. केंद्र सरकार असो की राज्य सरकार असो, यांचं जळगाव जिल्ह्याकडे दुर्लक्ष आहे. युवा बेरोजगारी इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे की आमच्या जळगाव जिल्ह्यातील बेरोजगार आपलं घर सोडून जळगाव जिल्ह्याच्या बाहेर जातात. शेतकऱ्यांना पीक विमा नाही, शेतकरी त्रस्त आहे. अनेक प्रकारच्या समस्यांना शेतकऱ्यांना तोंड द्यावं लागतं. जळगाव जिल्ह्यामध्ये खूप समस्या आहेत. या समस्येवरसाठी संसदेमध्ये याच्यावरती शब्द उचलण्याचा मी शब्द देतो. जनतेसाठी संघर्ष करत होतो. जळगाव लोकसभा दोन हजार चौदा लढली, हार मानली नाही. जळगाव लोकसभा दोन हजार एकोणावीस लढली, हार मानली नाही. आणि जळगाव लोकसभा दोन हजार चोवीस लढण्यासाठी सज्ज आहे. जय महाराष्ट्र. आपला ललित उर्फ बंटी शर्मा.
सर, आप एक नहीं, दो बार नहीं, अब तीसरी बार इलेक्शन लड़ रहे हैं.
हो, तिसऱ्यांदा जळगाव लोकसभा लढत आहे मी आणि दोनदा लढलो, हार स्वीकार केली नाही. खासदार हा जनतेचा नोकर आहे, मालक नाही. अनेक येतात, अनेक खोके टाकतात, त्याच्यावर शंभर पट खोके काढतात. मला खोके टाकायचे पण नाही आणि काढायचे पण नाही, कारण हा व्यापार नाही, ही सेवा आहे. मी शब्द देतो, पाच वर्ष जनसेवेला समर्पित राहणार. माझे राजे आणि माझे मालक फ्री फक्त आणि फक्त जळगाव जिल्ह्यातील जनता. मी जनतेचा नोकर या रूपाने जनसेवेला समर्पित राहील.
सर, आप पक्ष है कि अपक्ष है?
मी अपक्ष राहणार आहे. अपक्षच होतो आणि अपक्षच राहील.
सर, उसके बाद आप देख रहे हैं कि अभी जो उम्मीदवारी ए, दूसरे पक्षों से है, उनके साथ हजारों की तादाद में लोग हैं, चाहे वो राष्ट्रवादी हो या बीजेपी हो, उन दोनों के साथ हजारों की तादाद में लोग उनके साथ यहाँ पर जो कलेक्टर ऑफिस पहुंचकर जो है, अ, नामांकन कर रहे हैं. आप अकेले, आपको लगता है आप सफल हो पाएंगे?
अरे, मी निश्चित शंभर टक्के इतिहास रचेल, कारण माझ्या मागे माझ्या लाखो मतदार राजाचा आणि मित्रपरिवाराचा आशीर्वाद, प्रेम पाठीशी घेऊन निघालेलो आहे. इतिहास मी रचणार. मी एकटा नाही, जळगाव जिल्ह्यातील कॉमन मॅनचा संपूर्ण आशीर्वाद पाठीशी घेऊन निघालेलो आहे. जय महाराष्ट्र.
भविष्यात कोणत्या पक्षात जाण्याची इच्छा आहे का तुमची?
कुठे?
भविष्यात कोणत्या पक्षात जाण्याची इच्छा आहे?
नाही, मी अपक्षच राहील. विठ्ठला कोणता झेंडा घेऊ हाती, विठ्ठला मी अपक्ष बरा. जनतेचा नोकर आहे आणि जनतेचा नोकर म्हणून राहील. पार्ट्यांच्या बोटावर नाचणं मला आवडणार नाही.
मागील दोन निवडणूक आपण लढले, त्याचा अनुभव काय सांगाल आपण?
खूप चांगला राहिला, खूप प्रेम मिळालं, पण मला माझ्यावर विश्वास मला वाटतं जनतेचा कमी होता, म्हणून मला मतदान कमी पडलं. तसं मला दिलेला एक एक मत घामाचा आहे साहेब.
पूर्ण प्रचार एकटा घामामध्ये फिरून करतो आणि माझा एक मत लाखांच्या बरोबर आहे साहेब. आणि यावेळेस तर मी इतिहास रचेल साहेब.
आणि या निवडणुकीमध्ये आपली रणनीती काय असणार आहे?
रणनीती, मी एकटा प्रचाराला निघेल, जनतेसमोर जाईल की मला तुम्ही सेवकच्या रूपाने निवडा आणि मला खात्री आहे यावेळेस ते त्यांच्या ललित रूप बंटी शर्माला निवडतील सेवकच्या रूपाने.
या टायमाला दोन अ, दिग्गज उमेदवार या ठिकाणी जळगाव लोकसभेसाठी आहेत.
सर टाइम.
एक अ, स्मिताताई वाघ आहे, दुसरे करण पवार आहेत. त्यांच्याबद्दल काय सांगाल?
दिग्गज? मला तर काही दिग्गज वाटत नाही. दिग्गज जनता आहे. जनतेच्या मतांमुळे निवडला जातो एक सेवक. सेवकच्या रूपाने तो सेवक आहे, मालक नाही. कोण दिग्गज? दिग्गज माझ्या रूपाने जनता आहे जळगाव जिल्ह्यात.
मागे जसं उमेश पाटील अ, जळगावचे खासदार होते, तर त्यांच्या विकास कामाबद्दल काय सांगाल?
साहेब, मी तर हेच म्हणणार, जे पक्षाच्या बोटावर नाचतील ते कमी पडतील, जे जनतेच्या बोटावर नाचतील ते चांगल्या रीतीने सेवा करतील. मी जनतेच्या बोटावर नाचण्यासाठी येत आहे आणि मी लोकांच्या दिलेल्या मताला खरा उतरेल हे शब्द देतो.